नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप सुंदर अशा Jute पासून बनवलेल्या नाविन्यपूर्ण वस्तू आहेत गृह सजावटीच्या. अ, तुमच्या बिझनेस बद्दल सांगा ना.
अं, आम्ही ऍक्च्युली जूटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतो वस्तू. तर जेव्हा लोक म्हणतात ना जूट म्हणजे हे बायोडिग्रेडेबल आहे, त्याचे कार्बन फुटप्रिंट कमी आहे, वॉटर फुटप्रिंट कमी आहे, त्याचा वापर व्हायला पाहिजे. तर मार्केटमध्ये बेसिकली जूटच्या वस्तूच खूप कमी आहेत. तर म्हणून आम्ही ठरवलं की जूट हा गोष्ट घ्यायची तर त्याला गिफ्ट आर्टिकल्स मध्ये कन्वर्ट करायला पाहिजे. सो तुम्ही बघाल व्हरायटी ऑफ गिफ्ट आर्टिकल्स आहेत. आणि ह्याची सुरुवात मात्र ऍक्च्युली काही अं, म्हणजे करोनाच्या आधी एक वर्ष सुरू झाली की अ, आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट बदलापूरला आहे. तिकडच्या लोकल बायकांसाठी या गोष्टी आम्ही सुरू केल्या की काहीतरी काम आपण त्यांना हवंय, तर तुला काय येतं बाई, शिवायला येतं. आणि आमच्या डोक्यात, मी आणि माझ्या पार्टनरच्या डोक्यात जूट हे कन्फर्म होतं की आपण जूटमध्ये काहीतरी काम करायचं. मग त्याच्यावर आम्ही डिझाईन्स आणि हे सुरू केलं, quality of jute product search केली. म्हणजे बेसिक जे जूट आहे, जसं आपण कॉटन म्हणतो, जसं कॉटनला काउंट असतो तसं जूटलाही असतो. तर बेस्ट क्वालिटी जूट आपण कुठून वेस्ट बेंगॉल आणि कुठून घेऊ शकतो याच्यावर स्टडी केला आणि त्याप्रमाणे हे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तयार केले. अं, करोनामध्ये आमचा बिझनेस पूर्ण बंद होता, पण त्याच्यानंतर पूर्णपणे उसळून आम्ही म्हणतो ना की पूर्ण फुल फ्लेज आम्ही हे सुरू केलेलं आहे. त्यामुळे त्याप्रमाणे आपलं आता खूप छान व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स तयार झाले. म्हणजे अगदी बेसिक आपल्याकडे टी कोस्टर्स आहेत, ही टी कोस्टर्स आहेत. त्याच्यात असं आहे की हे बघा, एकदम कडक मध्ये चाय चस्का, बन मस्का, फिल्टर कॉफी असं लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे टी आहे. टी मध्ये तुम्हाला असं दिसेल की इराणी, हर्बल, लेमन, ग्रीन, मसाला असे वेगवेगळी नावं आहेत. असं पूर्ण टी कोस्टर्स मध्ये तुम्हाला व्हरायटी आयटम दिसेल की हा टी आहे. आता ह्याच्यात चाय सारखं केलेलं आहे, म्हणजे चाय क्या है, सुकून है, इंतजार है, इश्क है, शौक है, फुर्सत है और दोस्ती है. आणि हे वॉशेबल आयटम आहे. तुम्ही अगदी श- फक्त मशीन वॉश नाही करायचा, पण हँड वॉश अगदी साबण लावून करू शकता. ती हँड कॅलिग्राफी आहे, कुठलंही प्रिंटिंग नाहीये आपल्या ह्याच्यावर. तसे व्हरायटी आपल्याकडे गोष्टी आहेत. स्वाद आहे, होम आहे, मग त्याचप्रमाणे रिचार्ज म्हणून केलेला आहे. म्हणजे इंग्लिश, मराठी, हिंदी व्हरायटी ह्याच्यात आपण काम करतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे ही चार्जर कॅडीज आहेत. आपण मोबाईल चार्जिंगला लावतो तेव्हा प्रत्येक वेळेला खाली स्टूल नसतं, मग आपण काय करतो, त्याच्यावरच ठेवतो. ह्याच्यात या केसमध्ये तुम्ही इथेच सॉकेट घालायचं आणि इथे मोबाईल चार्जिंगला लावायचा आणि तो परफेक्टली राहतो. ट्रॅव्हलिंग करायलाही खूप सुंदर आहे. प्लस आयफोन आणि याचा विचार करून आपण हे स्क्वेअर पण मोठा केलेला आहे. हे असे आहेत. जूटमध्ये आपण डेकोरेटिव्ह मध्ये तोरणं केलेली आहेत व्हरायटी मध्ये. त्याचप्रमाणे जूटमध्ये आपल्याकडे असा पासपोर्ट कव्हर्स पण आहेत आपल्याकडे. Bon voyage, explore more, let's go, अगदी मराठी ती चला जग फिरूया अशी भरपूर आहेत आपल्याकडे. ओटी बास्केट्स आहेत आपल्याकडे, अशी बास्केट्स ऑर्गनायझर्स आहेत आपल्याकडे.
सीव्ही ऑर्गनाईज करून तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे Jute आपल्याकडे एनव्हलप्स आहेत व्हरायटीची. हाही एक एनव्हलप आहे, लोक नंतर पण हा वापरू शकता. सस्टेनेबिलिटीचा विचार केलाय, म्हणजे आता तुम्ही पैसे देऊन गिफ्ट करता, पण लोक नंतर मग ह्याच्यात पेन्स म्हणजे कॉइन्स ठेवायला, त्याचप्रमाणे आपण व्हिजिटिंग कार्ड ठेवायला वगैरे ह्याचा वापर होतो. सो सस्टेनेबिलिटी राहते. असंही आपल्याकडे एनव्हलप आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे असे टेबल कोस्टर्स आहेत, ह्याच्यातही भरपूर आहे. छोटे पेन कॉइन पाउचेस आहेत, ट्विन पाउचेस आहेत, दहा बाय पाचचे आपल्याकडे असे फोल्डर्स आहेत. त्याचप्रमाणे ए फोर साईज फोल्डर आहे. Jute आपल्याकडे टोट बॅग्स आहेत, स्लिंग आहेत, अशा बॅग्स पण आहेत.
ते इंटरेस्टिंग आहे लाइटिंग, त्याच्याबद्दल.
हा, ही Juteची एलईडीचं तोरण आहे. आपण पूर्ण इंडियन प्रॉडक्ट आहे. हे तेरा फूट लांब आहे आणि जनरली चायनीज कसं एक लाईट गेला तर पूर्ण बंद होतं, तर हे तसं बंद होत नाही. हे तुम्ही रिपेअरही करू शकता. ह्याचं पूर्ण हे असं आहे लांब लचक. सो याच्यात व्हरायटी ऑफ कलर्स आहेत, इकडे लावलेले आहेत, तसे वेगवेगळे आहेत. त्याचा इफेक्ट खूप सुंदर येतो.
हे अ, फार वेगळं दिसतंय, हे जरा ओपन करून दाखवा.
हे एनव्हलप आहे, याच्यात तुम्ही कॅश ठेवू शकता, कॉइन पण टाकू शकता. जस्ट रोल करा. गिफ्टिंग साठी खूप सुंदर आहे. इव्हन एखाद्याला आतमध्ये एखादी नोट लिहायची, एखादी काव्यपंक्ती लिहून द्यायची, तरी सुद्धा तुम्ही त्याबरोबर ते देऊ शकता. खूपच सुंदर दिसतं ते, बघू शकता.
आणि हे प्रोडक्ट
हे आपल्याकडे लिनन Jute मध्ये आहेत. हे डायनिंग टेबलचे रनर्स आहेत आणि याला एनहान्स करायला आपण पूर्णपणे ह्या क्रोशेचं काम केलंय. हे पूर्ण हँड क्रोशा वर्क आहे. सो हे खूप सुंदर दिसतं डायनिंग टेबलवर. ह्याच्यात आपल्याकडे पाच फूट, त्याच्यामध्ये थोडं वेगळं डिझाईन, प्लस छोटस तीन फुटाचं पण आहे, त्याच्यात वेगळं डिझाईन असं पण केलेलं आहे. हे प्रीवॉश मटेरियल आहे, श्रिंकिंग पूर्ण झिनो असतो. तर क्वालिटी ऑफ प्रॉडक्ट आपण खूप सुंदर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे कुशन कव्हर्स आहेत अशी.
आणि हा काय प्रकार?
हे ऑर्गनायझर आहे, हे सेट ऑफ थ्री आहे. सो हे मल्टीपर्पजली तुम्ही वापरू शकता.
आणि अ, तुम्ही या व्यवसायाकडे कसं वळला? तुम्ही बाय प्रोफेशन तुम्ही म्हणाला की आर्किटेक्ट.
इंटिरियर डिझायनर आहे मी आणि माझी पार्टनर दोघीही. ती बदलापूरला राहते. तर तिकडच्या लोकल बायका जेव्हा हे करायचे की ताई काम द्या, या सगळ्यांचे नवरे मुंबईत कामाला येतात, सकाळी लवकर निघतात. तर तेव्हा आम्ही ठरवलं की यांच्यासाठी काय करायचं, पण आमचाही Jute मधला इंटरेस्ट अडवला. तर तेव्हा ठरवलं की हे एक आपण हा जो व्हेंचर आहे असाच सुरू करायचा, या बायकांनाही आणि आपल्याला या Jute आपल्याला मार्केटमध्ये जास्त वस्तू दिसत नाहीत, तर त्याच्यासाठी आपण हे सुरू केलं. आणि मग एक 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 प्रॉडक्ट आपण ऍड करत गेलो. आता आपल्याकडे चार मुली पूर्णपणे कामाला आहेत आणि प्लस चार मुली आपल्याकडे ज्या ज्यांची मुलं लहान आहेत, ज्यांना जमत नाही, त्या घरी जाऊन काम करून घेतात आपल्याकडे. तर त्या प्रकारे चालतं.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
पुढच्या.